तुम्ही हलू नका.
सर सर आज अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. संविधानाच्या मुद्द्यावर गेल्या अनेक दिवसांपासून विरोधक आक्रमक होताना बघायला मिळतात. आज काय सांगाल एकूणच?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या निमित्तानं या देशातले आणि काही देशाबाहेरून सुद्धा लक्षावधी बाबासाहेब आंबेडकरांचे भक्त जे आहेत आज या चैत्यभूमीवर त्यांच्या दर्शनासाठी आलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी हे खरं तर फक्त या maharashtra आणि देशातील नव्हे तर जगातील जे जे मागास वर्गीय आहेत त्या सगळ्यांचे ते भाग्यविधाते होते असं म्हटलं तर ते चूक ठरत नाही. त्यांनी जे संविधान या देशाला दिलं त्या संविधानामुळे आजही या देशामध्ये लोकशाही मजबूत पायावर उभी आहे. त्याचबरोबर त्या संविधानामुळेच आजूबाजूचे बाकीचे देश तिथली लोकशाही अनेक वेळा संपली आणि तिथे हुकुमशाही आली, परंतु या अनेक राज्याने, अनेक प्रांत, अनेक भाषा, अनेक धर्म, अनेक जाती याने निर्माण झालेल्या या खंडप्राय देशाचं अखंडत्व जे आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे टिकून राहिलेलं आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि हे ठीक आहे की काही लोक त्यांच्या मते त्यांना वाटतात ते कार्यक्रम ते करतात. संविधानासाठी संविधान अखंड राहिलं पाहिजे. संविधान आजही अखंड आहे, अनटच्ड आहे. स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुद्धा म्हटलं वारंवार की कुणीच हे संविधान बदलू शकत नाही. आणि त्यांनी हे नवीन प्रधानमंत्रीपद स्वीकारल्यानंतर अतिशय मानाच्या ठिकाणी ती संविधानाची प्रत ठेवली आणि तिथे त्यांनी जाऊन त्यांना डोकं टेकून त्यांना नमन केलेलं आहे. संविधान दिन, संविधान वर्षसुद्धा ते पाळत आहेत. मला असं वाटतं की आपण संविधान हे अखंड आहे, संविधान हे आमचं अमी अमर आहे, त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचे. आणि आता दुसरे काही विषय असतील तर ते त्यांनी बोलावेत असं मला वाटतं.
सर, पण घटने घटनेचा राजकीय अजेंडा बनवण्याचा प्रयत्न जो आहे तो अगदी केंद्रापासून राज्यापर्यंत केला जातोय.
कसला अजेंडा?
घटनेचा राजकीय अजेंडा.
म्हणजे ही घटना जी आहे ही ही लोकशाहीवर आधारित घटना आहे. त्याच्यामध्ये राज्य प्रणाली कशी असली पाहिजे, लोकशाही कशी असली पाहिजे, कायदे कसे असले पाहिजे, गरिबांचे हक्क कसे सांभाळले पाहिजेत, एवढंच नव्हे तर प्रत्येकाला निवडणुकीला उभं राहण्याचा जसा अधिकार आहे तसं निवडणूक लढवण्याचा सुद्धा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. प्रत्येकाला एकच मत, मग तो झोपडपट्टीतला आमचा गरीब मनुष्य असेल किंवा महालात राहणारा एखादा राजा असेल, त्यांना आज एकच मत, सगळ्यांना या घटनेनं देशाचे मालक केलेलं आहे. आणि ही घटना जी आहे मी तुम्हाला सांगतो, आजही जे जे नवीन देश निर्माण होतात बाबासाहेब आंबेडकर यांच्या या घटनेचा ते अभ्यास करून त्यावर त्यांची घटना त्या देशाची ते तयार करत असतात. त्यामुळे ही जी घटना जी आहे ही अतिशय अप्रतिम आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व मानवजातीसाठी जे आहे ही घटना दिली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. धन्यवाद. आज.